लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात तिकिटासाठी रस्सीखेच सुरू झाली. शिवाय राजकीय चर्चा गावागावातल्या चावडीवरती रंगू लागल्यात. असाच एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे सोलापूर. राखीव असलेला हा मतदारसंघ सध्या जरा जास्त चर्चेत आहे. या चर्चेचं मूळ कारण ठरलंय ते sushilkumar shinde यांचं विधान. भाजपकडून त्यांना आणि प्रणिती शिंदेंना ऑफर होती असं विधान त्यांनी केलं आणि वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्या. भाजप श्रेष्ठींनी शिंदेंचा हा दावा खोटा ठरवला. असं असतानाच नाट्यसंमेलनाचं कारण देत चंद्रकांत पाटलांनी थेट शिंदेंची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. मग पुन्हा चर्चा सुरू होऊ लागल्या, पुन्हा नवी विधानं येऊ लागली. या सगळ्या राजकीय गोंधळात सामान्य लोकांना मात्र अनेक प्रश्न पडू लागले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपनं इथं तगडा उमेदवार मिळावा यासाठी प्रयत्न सुरू केलेत का अशी चर्चासुद्धा होऊ लागली. तर दुसरीकडं सुशीलकुमार शिंदेंनी या चर्चा घडवून आणून एक वेगळाच डाव खेळला असल्याची चर्चासुद्धा होते. ही चर्चा काय आहे, ही चर्चा नेमकी का सुरू झाली आहे, हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. विषय तसा खूपच इंटरेस्टिंग आहे, म्हणजे लोकांमध्ये याची मोकार चर्चा सुरू आहे. त्याआधी सोलापूर मतदारसंघाबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊयात. सहा विधानसभा क्षेत्रांचा मिळून solapur lok sabha मतदारसंघ तयार झाला आहे. यात मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट आणि पंढरपूर हे सहा विधानसभा मतदारसंघ मिळून सोलापूरचा हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. म्हणजे यात सहा आमदार आहेत आणि यातले चार आमदार हे भाजपचे आहेत, तर एक आमदार सोलापूरचा म्हणजेच praniti shinde यांच्या रूपानं. तर मोहोळ मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेसचे यशवंत माने हे एक आमदार आहेत. एकेकाळी solapur lok sabha मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. जास्त जुना इतिहास मी सांगत नाही, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून जिथून सुशीलकुमार शिंदेंची खऱ्या अर्थानं सोलापूरच्या राजकारणात एंट्री झाली तिथूनचा इतिहास आपल्याला जाणून घेणं आत्ताच्या या चर्चेमुळं खूप महत्त्वाचं आहे. याचं कारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकांमध्ये solapur lok sabha मतदारसंघाच्या माध्यमातून काँग्रेसचे हे ज्येष्ठ नेते म्हणजे sushilkumar shinde यांची राष्ट्रीय राजकारणात एंट्री झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली झालेल्या निवडणुकीत sushilkumar shinde यांनी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. दोन हजार तीन साली sushilkumar shinde राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळं तिथं रिक्त झालेल्या सोलापूरच्या या लोकसभेसाठी पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या प्रतापसिंह मोहिते पाटलांनी बाजी मारली. त्यानंतर दोन हजार चारच्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या यामध्ये भाजपच्याच सुभाष देशमुखांनी बाजी मारली. भाजपच्या विजयाचा गाडा दोन हजार नऊ साली पुन्हा sushilkumar शिंदेंनाच रोखावा लागला. त्यांनी पुन्हा एकदा लोकसभेत एंट्री मारली. भाजपचे नवखे असलेले शरद बनसोडे यांचा पराभव sushilkumar शिंदेंनी केला आणि ते पुन्हा लोकसभेमध्ये गेले. याच काळात शिंदे यांना केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय ऊर्जामंत्री, लोकसभेचं सभागृह नेतापद अशी मोठमोठी पदं त्यांना मिळाली. असं असताना दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत मात्र त्यांचा निभाव लागला नाही. भल्या भल्या नेत्यांना या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यातच एक चर्चेतलं नाव होतं ते sushilkumar shinde यांचं. नवख्या आणि कलाकार दिग्दर्शक असलेल्या शरद बनसोडे यांच्याकडून sushilkumar shinde यांना पराभवाचा सामना करावा लागला. शरद बनसोडेंनी तब्बल दीड लाख मतांनी विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या सलग दुसऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा sushilkumar शिंदेंना पुन्हा एकदा नवख्या उमेदवाराकडून पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार एकोणीसला झालेल्या निवडणुकीत शरद बनसोडेंच्या जागी भाजपनं डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना शिंदे यांच्यासारख्या दिग्गजासमोर उभं केलं आणि त्यांनी शिंदेंना धूळ चारली. शिंदेंसारख्या दिग्गज नेत्यासमोर भाजपनं विद्यमान खासदाराचा पत्ता कट करून ज्यांचा राजकारणाशी कसलाच संबंध नाही अशा डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी यांना रिंगणात उतरवलं होतं. तर इकडं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील याच मतदारसंघात शड्डू ठोकला होता. प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीने इथली राजकीय गणितं मोठ्या प्रमाणात बदलली आणि sushilkumar शिंदेंचा सुमारे दीड लाख मतांनी डॉक्टर जय सिद्धेश्वर यांनी पराभव केला. तर प्रकाश आंबेडकरांना या निवडणुकीमध्ये एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती. आंबेडकरांमुळंच शिंदेंचा इथं पराभव झाला हे तिथं कुणीही आज मान्य करतं. आता येऊयात सध्याच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्याकडं. भाजपनं या मतदारसंघात वेगवेगळे प्रयोग केले आहेत. आधी शरद बनसोडेंना लोकसभेत पाठवलं, त्यानंतर स्वामींना. मात्र या दोघांनाही मतदारसंघामध्ये आपला प्रभाव दाखवता आलेला नाही. त्यामुळं भाजपला तिथं एक तगडा उमेदवार हवा आहे. त्यासाठी भाजपकडून praniti shinde यांना गळ घातली जात असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. praniti shinde यांच्यासारखा नेता मिळाला तर त्यांचं स्वागतच आहे अशी विधानंसुद्धा भाजपच्या बड्या नेत्यांनी केली आहेत. यावरूनच हे स्पष्ट होते. भाजपकडून आणखी काही नावं या लोकसभा मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. मात्र शिंदे यांच्यासारखा तगडा उमेदवार मिळाला तर सोन्याहून पिवळंच असेल अशी चर्चासुद्धा भाजपच्या गोटामध्ये सुरू आहे.
इकडे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये सुशीलकुमार शिंदेंनी आपल्या राजकीय निवृत्तीची घोषणा केली होती. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी सोलापूर शहर मध्यच्या congress आमदार असलेल्या praniti shinde यांचं नाव sushilkumar shinde यांनी खासदारकीचे उमेदवार म्हणून याआधीच डिक्लेअर केलं होतं. आमदार praniti shinde यांनी देखील लोकसभेच्या दृष्टीनं इथून जोरदार तयारी सुरू केली. मात्र अद्याप काँग्रेसकडून तशी काहीही चिन्ह दिसत नाहीयेत. प्रणिती यांच्या नावाला काँग्रेसकडून अजून तरी वजन दिलेलं दिसून येत नाही. त्याचमुळं sushilkumar shinde यांच्याकडून भाजपची ऑफर आहे असं विधान करून काँग्रेसवर दबाव टाकण्याचा प्रयत्न तर केला जात नाही आहे ना, असा सवाल उपस्थित होतोय. दुसरीकडं आघाडीत असल्यानं मित्रपक्षाकडूनही तिकिटाची मागणी केली जाते. त्यामुळं शिंदेंकडून हा जोर लावला जात असल्याची चर्चा जोरात सोलापूरमध्ये सुरू आहे. अशात भाजपकडून शिंदेंना ऑफर दिल्या जात असल्याच्या ज्या चर्चा आहेत त्याचा इन्कार केला जातोय. मात्र दुसरीकडं ते आले तर स्वागतच आहे अशी विधानं करून एक स्पेस रिकामी ठेवली जाते. शिवाय sushilkumar shinde यांनी प्रणितींबद्दल बोलताना ती स्वतंत्र आहे असं विधान करणं देखील बरंच काही सांगून जातंय. एकंदरीतच सोलापूर लोकसभेतील हे कोडं येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. मात्र त्याआधीची ही जी काही रस्सीखेच सुरू आहे ती पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला या चर्चेबाबत, या राजकारणाबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि Mumbai तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.